गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील रामपुरी, अर्जुनी मोरगाव, खांबी आणि सिरगाव या चार पाणी पुरवठा योजना बंद होण्याच्या उंबरठ्यावर आहे. तब्बल बारा वर्ष पासष्ट गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या या योजनांना आता शासनानं पाठ फिरवली आहे. अनुदानाअभावी येत्या एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून या योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजे शासन जर जागं झालं नाही तर हजारो नागरिकांना तहानलेलं राहण्याची वेळ येणार आहे. गेल्या काही वर्षात मजुरी, रसायने, वीज बिल आणि देखभालीचा खर्च प्रचंड वाढलाय. मात्र शासन मात्र गप्प बसलाय. दोन हजार एकोणवीस पासूनच अनुदान बंद असल्यामुळे या योजना आर्थिक संकटात सापडल्या असून दरवर्षी चार ते पाच लाख रुपयांचं नुकसान सोसावं लागत आहे. शासनाच्या गलथान कारभारामुळे नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यावर गदा येत आहे. जिल्हा परिषदेनं वेळोवेळी मागणी केली, फायली फिरवल्या, पण फक्त आश्वासन मिळाली, मदतीचा एक रुपयाही मिळाला नाही. शासनाच्या या असंवेदनशील धोरणामुळे गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. पाणी नसेल तर आम्ही जगायचं कसं, असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. उन्हाळ्यात आधीच पाण्यासाठी मैलोन मैल पायपीट करावी लागतं. आता जर हा पाणी पुरवठा बंद झाला तर महिला, लहान मुलं आणि वृद्ध नागरिकांना प्रचंड हाल अपेष्टा सोसाव्या लागणार आहे. या गंभीर परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी पासष्ट गावाचे सरपंच, संस्थेचे संचालक आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून एक महत्त्वपूर्ण सभा घेण्यात आली. यात एकमतानं ठराव संमत करण्यात आलाय की जर एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी शासनाने अनुदान मंजूर केले नाही तर या योजना बंद होतील आणि त्याची संपूर्ण जबाबदारी शासनाची असेल. गावकऱ्यांनी सरकारला अल्टिमेटम दिला आहे. जर एक एप्रिल पूर्वी अनुदान मंजूर झाले नाही तर मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून आंदोलन छेडले जाईल. शासनाने तातडीनं निर्णय घ्यावा, अन्यथा परिणाम भोगावे लागतील. आता मोठा प्रश्न आहे की शासन झोपेतून जागं होणार का, की पासष्ट गावातील हजारो लोकांना तहानलेले मारणार? Garja Maharashtra twenty four news करिता प्रशांत ओके, अर्जुनी मोरगाव, गोंदिया.
अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये मागील बारा वर्षापासून चार प्रादेशिक पाणी पुरवठा योजनांच्या माध्यमातून नियमित बासष्ट गावांना पिण्याचं शुद्ध व पुरेपूर पाणी पुरवठा केला जातो. परंतु दोन हजार एकोणवीस पर्यंत विद्युत बिलावरचा मिळणारा शंभर टक्के अनुदान हा राज्य सरकारकडून बंद झाल्यामुळे आता या सर्व योजना वाढलेल्या खर्चामुळे अडचणीत आलेल्या आहेत. ह्या चारही योजना प्रादेशिक पाणी पुरवठा मंडळाच्या माध्यमातून चालवल्या जातात आणि शासनाचं मिळणारं अनुदान बंद झाल्यामुळे आता या पासष्ट गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. संस्थाचे सर्व संचालक व समाविष्ट गावातील सरपंच यांनी मिळून आज निर्णय घेतला आहे की एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून या पाणी पुरवठा योजना पूर्णतः बंद करणार, कारण खर्च व मागणी यातील जे तूट आहे ही राज्य शासनाकडून मागील तीन वर्षापासून भरून निघालेली नाही, तर त्यामुळे पाणी टंचाई निर्माण होणार आहे आणि जनतेला खूप मोठा त्रासाला सामोरं जावं लागणार आहे. आज आमची राज्य सरकारला व जिल्हा परिषदेला विनंती आहे की या योजना नियमित पुढे सुरू ठेवण्याकरिता यांना निर्माण होणारी तूट ही राज्य सरकारने भरून द्यावी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.